नमस्कार, Maharashtra yojana cornerमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओच्या आपण बघणार आहोत की लोकशाहीर अण्णाभाऊ साठे विकास महामंडळ मार्फत म्हणजेच विविध योजना राबवल्या जातात. यामधील आपण आता बघणार आहोत की एक लाख रुपयापर्यंत थेट कर्ज योजनेच्या संदर्भातील महत्त्वपूर्ण अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका, जेणेकरून असेच महत्त्वपूर्ण अपडेट्स आपण पुढे देखील बघत राहू. म्हणजे साहित्य रत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे विकास महामंडळ मार्फत राज्यातील मांग मातंग मिनी म्हणजेच की मादिंग मात दानखनी माग महाशी मदारी राधे माग माग गरुडी माग गोराडी मादंगी आणि मदिगा अशा विविध जातीमधील गरजू घटकांना आर्थिक उन्नतीसाठी विविध योजना या ठिकाणी राबवल्या जातात. म्हणजेच की आता यांच्यामधील एक महत्त्वपूर्ण म्हणजेच की एक लाख रुपयापर्यंत थेट कर्ज योजना यापूर्वी सुद्धा आपण पाहिली होती की या योजनेअंतर्गत राज्य शासनाच्या माध्यमातून म्हणजे काही पीक कर्ज मर्यादा होती ती पंचवीस हजारावरून एक लाख रुपयापर्यंत आणलेली आहे. एक लाख करण्यात आलेले मंडळाचा सहभाग हा पंच्याऐंशी हजाराचा असणार आहे. अनुदान हे दहा हजाराचं असणार आहे. अर्जदारा सहभागाचं पाच टक्के अर्थात म्हणजेच की पन्नास हजार रुपये असणार आहे. परंतु ज्यांच्यामध्ये अर्जदारांना लाभार्थ्यांना चार टक्के व्याज व तीन वर्षासाठी अर्थात म्हणजे छत्तीस हप्त्यांमध्ये हे कर्ज उपलब्ध करून दिले जाते. यांच्यामध्ये आता पं दोन हजार पंचवीस सव्वीस करता आर्थिक वर्षाकरता विविध जिल्ह्यांमध्ये अर्ज मागवण्यात आलेले आहे. सत्तावीस डिसेंबर दोन हजार पंचवीस पासून हे अर्ज स्वीकारले जाणार आहे. यांच्यामध्ये आता पंधरा जानेवारी दोन हजार सव्वीस पर्यंत काही जिल्ह्यांमध्ये सत्तावीस जानेवारी दोन म्हणजेच की दोन हजार सव्वीस पर्यंत हे स्वीकारले जाणार आहे. धन्यवाद.